शिरोळ नगरपालिकेच्या कामकाजात मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांनी आपल्या कर्तव्यात कसूर केली आहे, त्यामुळे त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलंय. शहराच्या पाणीपुरवठा योजनेचे एक वर्ष वाढवून दिलेली मुदतही अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला संपणार आहे. या मुदतीत योजनेचं कामकाज कितपत होतं हे पाहून पाणी योजनेचं काम रेंगाळल्याप्रकरणी दोषींवर जबाबदारी निश्चित करून पालकमंत्र्यांच्या समवेत बैठक घेऊन कोणती कारवाई करावी या संदर्भात निर्णय घेतला जाईल, असं आश्वासन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शिरोळच्या शिष्टमंडळास दिलं. शिरोळ नागरिकांच्या विविध मागण्यांसंदर्भात युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांच्या नेतृत्वात शिवाजी चौकात धरणं आंदोलन सुरू होतं. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली बुधवार दिनांक चार रोजी सायंकाळी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत बोलताना युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव म्हणाले की शिरोळ नगरपालिकेचा मनमानी व बेकायदेशीर आणि भोंगळ कारभार करण्यात आलाय. या प्रकरणी मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांना जबाबदार धरून त्यांना निलंबित करावं. शिरोळ पाणी पुरवठा योजनेची मुदत संपूनही योजनेचं काम पूर्ण झालं नाही, त्यामुळे या पाणी योजनेचा ठेका रद्द करून कन्सल्टंट बदलण्यात यावा. शिरोळ नागरिकांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. अनेक मागण्यासंदर्भात आंदोलन सुरू आहे. या मागण्यासंदर्भात प्रशासनाकडून कारवाई व्हावी अशी मागणी देखील त्यांनी केली. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक दर्गू गावडे यांनी शिरोळ तालुका हा पूरबाधित तालुका आहे. महापुराचं संकट आल्यास शिरोळ पालिका प्रशासनाचा कारभार चालवण्याकरिता नगरपालिकेत सक्षम अधिकारी कायमस्वरूपी असावा, याकरिता तात्काळ शिरोळ नगरपालिकेला मुख्याधिकारी द्यावा अशी मागणी केली. या संदर्भात शिष्टमंडळासमोर जिल्हाधिकारी अमोल येडगे बोलताना म्हणाले की शिरोळ तालुक्याचे मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांच्या कामकाजात नियमितता दिसत नाही, सतत गैरहजर आहेत, त्यामुळे त्यांना या आदेशान्वये सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आले. शिरोळ पाणी पुरवठा योजनेचं काम रेंगाळलं, या प्रश्नी दोषींवर जबाबदारी निश्चित केली जाईल. तसेच नागरिकांच्या हितासाठी पाणी योजना पूर्ण होणं गरजेचं आहे. पाणी योजनेच्या संदर्भात अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करण्यास ठेकेदारास मुदत आहे. या मुदतीत योजनेचं काम कितपत पूर्ण होतं याची माहिती घेऊन पाणी योजना पूर्ण करण्याकरिता ठेकेदार बदलावा अथवा या संदर्भात कोणती कारवाई करावी याकरिता कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या समेत बैठक घेऊन निर्णय घेण्यात येईल. तसेच शिरोळकरांच्या ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात नगर परिषद प्रशासनाचे सहआयुक्त नागेंद्र मुतकेकर यांच्या समेत आपण बैठक घ्यावी. यामध्ये प्रत्येक प्रश्नावर चर्चा करून ते प्रश्न समजून घेऊन ते प्रश्न सोडवण्यासाठी योग्य तो निर्णय घेऊन पुढे जावे असं सांगितलं. शिरोळ पाणी योजना विविध मागण्यासंदर्भात आज जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठकीत सकारात्मक चर्चा झाली. या बैठकीत शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, माजी सरपंच गजानन संकपाळ, दत्त वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजीराव पाटील नर्देकर, तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष अविनाश उर्फ पांडुरंग माने, माजी नगरसेवक इम्रान अत्तार, विजय आर्गे, आनंदराव माने देशमुख, राहुल यादव, बाळासाहेब कोळी, बापूसो गंगधर, राजू साळवी, धनाजी माळी, भगवान आवळे, भालचंद्र ठोंबरे, राहुल कट्टी, अनिस चौगुले, निलेश गावडे, संजय चव्हाण, प्रफुल्ल कोळी, दिलीप संकपाळ, महेश माने, रमेश पाटील, भीमराव पुजारी, उमेश माने, ज्ञानेश्वर कोळी, अजित देशमुख, सुनील देशमुख, विजयराज कोळी आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.